हुजू हुजू माझ्या मागून मागून येते. हुजू, हुजूचं पोट भरलं. हुजू पोट भरलं तुझं? काय झालं हुजू? हुजू हुजू रात्र झाली आता. कोणाला? शेरू शेरू रात्र झाली, चला घरी. हुजू माझ्या मागून मागून येते. काय झालं? मागून मागून येते माझ्या, माझ्या मागून मागून येते. अरे पळाली, कोणाला घाबरली? कोणाला तरी घाबरली, गेली पळत. <laughs> हे सगळं हुजूनी पाहिलेलं नाही ना मुंबईला. हुजू मुंबईची आहे. ती बघा कशी लांब जाऊन बसली. हुजू हुजू, ही गुरं, हे पक्षी, बगळे, हे सगळं हुजूसाठी नवीन नवीन आहे. हुजू मुंबईची आहे. एकच दिवस आहे, मी कालच आले आणि शेतात फिरते मी, तर इतकं छान वाटतंय ना. आता संध्याकाळची वेळ आहे आणि इथे कसं वेगवेगळ्या प्रकारची झाडं दिसतायत, फुलं झाडं दिसतायत. तुम्हाला मी दाखवते अगदी जवळून, पाहू शकता. हे छोटे छोटे आहेत, छोटी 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 आहेत. बघा किती छान दिसतात ना, छोटी छोटी आहेत, ठिकठिकाणी आहेत, पाहू शकता. जवळून कॅमेरा घे, जवळून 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 दाखव दे ना. हे बघ हे बघ हे बघ, मोती, छोटे छोटे मोती अजून दाखवते. आणि ही झाडं पण बघा ना किती सुंदर वाटतात. ही बघा, ही छा किती छान वाटतात, मस्त ना. ठिकठिकाणी आले, तिकडे पण आहे. अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, मस्त दाखवते. तिकडे ते लांब बघूया आपण. हुजू लांबून बघते बघ, निरीक्षण करतेय. हुजू तिकडे थांब. ही बघा, ही पण सुंदर वाटतात फुलं. ही बघा, छान वाटतात ना ही फुलं. हम्म. ही बघ, ही बघ इकडे ही फुलं बघा, बघा किती सुंदर वाटतात. छान ना, किती छान वाटतात.
ती उजू बघा अजून पण तिकडेच आहे, लांब बसलीये, वाट बघतीये. संध्याकाळची वेळ आहे, मळा पूर्णपणे रिकामा आहे, पण तरीही त्यात रानफुलांच्या झाडांनी मात्र शोभा वाढवलेली आहे. ही बघा किती छान दिसतंय, सुंदर एकदम. अगं हे बघ मच्छीवर तुटून पडले दोघंही. <laughs> खातायत बघ कसे. उजू, सिम्बा सिम्बा खातायत, मस्त एन्जॉय करतायत. दुसरा आला. ए शेरू, हे बघ, हे बघ काय शेरू, शेरू कसला भारी दिसतोय. इकडे इकडे. हा आता बघ, आता बघ, आता बघ, आता बघ. हा आला, तुटून पडला. भरपूर आहे, खा. मासे. उजूचं पोट भरलं. उजू पोट भरलं तुझं. शेरू बघा कसा खातोय. शेरू, उजू, काय झालं उजू? शेरू, शेरू, ए शेरू, शेरू. अगं अश्विनी किती काम करशील? काय करते, काय करते? लाकडं चुलीला, चुलीक लाकडा. हम्म हम्म, त्याच्यात वाळवी वगैरे वगैरे असते ना, वाळवी माती असते, हां, म्हणून झाडून घेते काय. चला रात्र झाली आता. अगं पण ते ह्याचं पोटच नाही भरत आहे, तो बघ येऊन येऊन खातोय. दोघं गेली, त्यांचं पोट भरलं. बाबू बस झालं आता, किती खातो. पूर्वीच्या काळी ही अजाण झाली ना, आपल्याला ऐकायला येते, तर त्यावरून वेळ समजायची लोकांना. तेव्हा कसं लोकांकडे घड्याळं पण नव्हती, तेव्हा लोकं यावरून किती वाजलेत याचा अंदाज बांधायचे. आमचं फार्म हाऊस म्हणजे एकदम शांत असं ठिकाण आहे. गाड्यांची वर्दळ नाही की माणसांचा आवाज नाही. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ खूप छोटासा होता. आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. हुजू हुजू, रात्र झाली आता. आता कोण आला? शेरू. शेरू, रात्र झाली, चला घरी.